मैत्री म्हणजे संपत्ती नाही, मैत्री म्हणजे मनाची श्रीमंती. गुरु सांदीपनीच्या आश्रमात श्रीकृष्ण आणि सुदामा एकत्र शिक्षण घेत होते. दोघेही एकाच थाळीत जेवत, एकत्र खेळत आणि एकमेकांशिवाय अपूर्ण होते. काळ पुढे गेला. कृष्ण द्वारकेचा राजा झाला आणि सुदामा अत्यंत गरीब ब्राह्मण राहिला. घरात अन्न नव्हते, मुलं उपाशी होते. पत्नीच्या विनंतीवरून सुदामा आपल्या मित्राला भेटायला द्वारकेला निघाला. राजमहालात पोचल्यावर त्याला वाटले, मी गरीब, तो राजा. पण जसेच श्रीकृष्णाने सुदामाला पाहिले, स्वतः सिंहासनावरून उतरून श्रीकृष्ण धावत येत मित्राला आपल्या मिठी मारली. कृष्णाच्या डोळ्यात प्रेमाश्रू वाहू लागले. त्याने सुदामाच्या पायाला स्वतः पाणी घालून धुतले. तो छोटासा चिवड्याचा पुडा देखील प्रेमाने स्वीकारला. सुदामाने काहीही मागितले नाही, परंतु खऱ्या प्रेमाने त्याला सर्व काही मिळाले.